सोलापूर जिल्ह्यातील मारकडवाडी हे गाव देशभरात ईव्हीएम विरोधातल्या आंदोलनाचे केंद्रबिंदू बनलं आहे. ग्रामस्थ इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीनच्या विरोधात उघडपणे बंड केला असून पारंपरिक पद्धतीने कागदी मतपत्रावर निवडणूक व्हावी अशी त्यांची मागणी आहे. या आंदोलनामुळे हे गाव राष्ट्रीय राजकारणाच्या केंद्रस्थानी आलं आहे. शरद पवार, राहुल गांधी आणि उद्धव ठाकरे या प्रमुख नेत्यांनी येथे भेट देण्याचं ठरवलं आहे. नंदुरबारच्या असलोद गावात महिलांचा दारूबंदीचा संघर्ष दुसरीकडे. नंदुरबार जिल्ह्यातील शहादा तालुक्यातील असलोद गावही चर्चेत आहे. येथील महिलांनी गावात पूर्ण दारूबंदी करण्यासाठी मतदान करण्याचा निर्णय घेतला आहे. दारूबंदीसाठी महिलांनी मोठ्या संख्येने मतदान केंद्रावर गर्दी केली. आज बॅलेट पेपरवर बाराशे साठ महिलांनी आपल्या मतदानाचा हक्क बजावतील. त्यामधून सहाशे नऊ एकूण मतमोजणी होईल व आडवी बाटली आणि उभी बाटलीला किती मतदान झाले ते ठरवण्यात येईल. यावेळी पोलीस प्रशासनाने तगडा बंदोबस्त लावला असून असलोद गावात तणावपूर्ण शांतता आहे. संजय मोहिते, शहादा. आपल्या परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या M D T V न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा आणि रहा अपडेट.